नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी बीटाचा डोसा बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. बीटाचा डोसा बनवायला लागणारे साहित्य. हा मी एक बीट घेतलाय, सालं काढून आणि कापून घेतलाय. दोन मिरच्या घेतल्या, अद्रकचा तुकडा घेतलाय आणि हा डोशाचा पीठ घेतलाय. ही चटणी बनवायला मी ओला खोबरा घेतलाय, दोन मिरच्या आणि कोथिंबीर, मीठ आणि तेल. चला मग रेसिपी दाखवते. मिक्सरचा भांडा घेतलाय, त्याच्यात आपल्याला बीटचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. हे बघा, याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही पाणी टाकायचं, थोडं एकदम, म्हणजे आपली पेस्ट पातळ होईल. हे बघा, पेस्ट आपला झालेला आहे. हे बघा, या पिठात आता ही बीटची सगळी पेस्ट केलेली आहे, हे टाकून घ्यायची आहे. हे बघा, ते हे पेस्ट टाकलं आहे ना बीटचं, ते आपण याच्यात डोश्याच्या पिठात मिक्स करून घेऊ. चला आता आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकू. बघा कसा कलर आलेला आहे मस्तपैकी. डोश्याच्या पिठाला कलर टाकायची काही गरज नाही, नॅचरल कलर झालेला आहे. हे बघा, आता याला पाच मिनिटं आपण झाकून ठेवू. डोश्याचं पीठ कसं बनवतात त्याची तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. आपण तोपर्यंत खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. हा मी ओला खोबरा घेतला आहे आणि दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं मीठ टाकते आणि हिला बारीक करून घेऊ. चला आता आपण याच्यात थोडं पाणी टाकू. हे बघा, हे असे जाडसर ठेवायचे असेल तर जाडसर ठेवू शकता, जरा पातळ करायचे असेल तर पाणी टाकून तिला परत पाणी टाकून पातळ करा. हे बघा, चटणी आपली झालेली आहे. हे बघा, मी अशी जरा मीडियम पातळ ठेवलेली आहे, एकदम सुकी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्हाला चटणीला फोडणी द्यायची असेल, जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी देऊ शकता. मला अशी साधीच पाहिजे म्हणून मी फोडणी नाही देत. करायला ठेवला आहे मी आपला डोसा टाकायला आणि तवा गरम झालेला आहे.
मुलांना बीट खायला बोललं का मुलांना आवडत नाही. असं काही वेगळं करून दिलं का मुलं आवडीने खातात. असं साईड साईडला तेल टाकून द्यायचं आणि जोपर्यंत कडा निघत नाही तोपर्यंत आपण काढायचं नाही. बटाट्याचे बटाट्याची भाजी लावून डोशाला पौष्टिक असा नाश्ता मुलांना देऊ शकता तुम्ही टिफिनला त्यांच्या. त्याचा रंग बघूनच मुलं आवडीने खातील. असं तेल गेलं पाहिजे डोशेत. मग असं कडकडलं जरा हे करायचं, लगेच नाही पलटी करायचं, जरा शिजून द्यायचं आहे. चला आता आपण पलटी करूया. हे बघा, एका साईडने झालंय, आता दुसऱ्या साईडने शिजायला ठेवलंय. चला आता आपण काढून घेऊ. हे बघा किती छान दिसते. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.